हॅलो किड्स, नमस्कार. Welcome to Learn Marathi Language. आज आपण भाग 2 समास व त्यांचे प्रकार शिकणार आहोत. या भागामध्ये आपण तत्पुरुष समास आणि त्यामधला सब टाईप द्विगु समास बघणार आहोत. पण त्या अगोदर आपण समास म्हणजे काय ह्याची पटकन उजळणी करून घेऊया. व्याकरणात शब्दांची काटकसर करून एकच शब्द किंवा जोड शब्द तयार करण्याच्या प्रकारास समास असे म्हणतात, बरोबर? सो देवाची पूजा असं म्हणण्यापेक्षा आपण बोलतो देवपूजा. सो देवपूजा हा सामासिक शब्द आहे आणि देवाची पूजा ह्याला विग्रह म्हणतात. गूळ घालून केलेली पोळी हे विग्रह आहे आणि त्याचा सामासिक शब्द झालेला आहे गूळ पोळी. तत्पुरुष समास द्वितीय पद प्रधान. आता द्वितीय पद म्हणजे सेकंड वर्ड, दुसरा शब्द हा महत्वाचा असतो. तर तत्पुरुष समास म्हणजे काय? या समासातील दुसरे पद प्रधान असून समासाचे विग्रह करताना अर्थाच्या दृष्टीने गाळलेला शब्द किंवा विभक्ती प्रत्यय लिहावा लागतो. आता ह्याचा अर्थ असा आहे, फॉर एक्झाम्पल महाराष्ट्र, त्याचा विग्रह काय येणार? महान असे राष्ट्र. सो महान असे राष्ट्राचा समास करताना सामासिक शब्द झाला आहे महाराष्ट्र, तो असे हा शब्द गाळला गेला होता, तो आपल्याला लिहावा लागला. राजपुत्र, राजाचा पुत्र, सो हा चा हा विभक्ती प्रत्यय गाळला गेला होता, तो आपल्याला विग्रह लिहिताना लिहावा लागला. मातृ ऋण, मातेचे ऋण, सो चे हा विभक्ती प्रत्यय गाळला गेला होता, तो आपल्याला लिहावा लागला. त्रैलोक्य, तीन लोकांचा समुदाय. आता इकडे लोक म्हणजे स्वर्गलोक, नरकलोक आणि पाताळलोक. लोक म्हणजे माणसं नाही. सो स्वर्ग, नरक आणि पाताळ ह्या सगळ्यांना मिळून त्रैलोक्य म्हणतात. तुम्ही ऐकलंच असेल, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. हे जे जग आहे, तीन जग आहे, त्यांना लोक, स्वर्गलोक, नरक लोक आणि पाताळ लोक असेही म्हणतात. मग आपण हा तत्पुरुष समासामधला द्विगु समास काय आहे ते बघूया. ज्या कर्मधारय समासातील पहिले पद हे संख्या विशेषण असते व या सामासिक शब्दातून एक समूह सुचविला जातो, त्यास द्विगु समास म्हणतात. जे पहिले पद संख्या विशेषण पाहिजे. उदाहरणार्थ हे टेबल आपण शिकूया. बार भाई, बार भाई म्हणजे 12 भावांचा समुदाय, 12 भाऊ एकत्र येतो त्याला बोलतात बार भाई. नवरात्र, 9 रात्रींचा समूह नवरात्र.
त्रिभुवन, तीन भुवनांचा समुदाय, ह्याला म्हणतात त्रिभुवन. चातुर्मास, 4 महिन्यांचा समूह. साप्ताह, 7 दिवसांचा समूह. पंचपाळे, 5 पळ्यांचा समुदाय. थोडक्यात काय, पहिला शब्द जो असतो तो तुमचा संख्या विशेषण असतो आणि तो एक समूह दाखवतो, त्याला तत्पुरुष समास मधला द्विगु समास असे म्हणतात. हा खूप सोपा समास आहे, कारण सुरुवातीला संख्या आली की तुम्हाला ते कळलं पाहिजे की हा द्विगु समास आहे.
हॅलो किड्स, नमस्कार. Welcome to Learn Marathi.